नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय सात पॉईंट दोन. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? आता आपण फळ्यावर एक ते शंभर पर्यंतच्या सगळ्या मूळ संख्या लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकतो दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. मग आपण पर्यायामध्ये जर बघितलं तर मूळ संख्या आहे एकोणसाठ, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणसाठ ही मूळ संख्या आहे. नंबर दोन, अकरा ते तीस या संख्यात मूळ संख्या किती टक्के आहेत? आता अकरा ते तीस म्हणजे किती अंक झाले? अकरा ते तीस म्हणजे झाले वीस अंक, म्हणजे वीस बरोबर शंभर अंक. तर अकरा ते तीस मध्ये मूळ संख्या आहे किती? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. बघा बघा या ठिकाणी अकरा ते तीस मध्ये एकूण आहेत वीस अंक आणि त्या वीस अंकांमध्ये सहा आहेत मूळ संख्या, म्हणजे आपल्याला मूळ संख्या किती टक्के आहेत ते आपण काढणार आहोत. तर एकूण संख्या आहे वीस, वीस संख्या बरोबर मग आपण घेणार शंभर टक्के आणि या ठिकाणी मूळ संख्या आहेत सहा, मग सहा बरोबर किती? बघा वीस बरोबर शंभर टक्के तर सहा मूळ संख्या बरोबर किती टक्के? या ठिकाणी होणार तिरकस गुणाकार, म्हणजे सहा गुणिले शंभर आणि भागिले वीस. बघा या ठिकाणी सहानं जर आपण शंभरला गुणलं तर या ठिकाणी आपला गुणाकार येणार सहाशे आणि भागिले वीस. अंश छेद काटाकाटी होते, एक शून्य गेला, एक शून्य गेला, बे त्रिक सहा आणि बे शून्य शून्य, उत्तर आलं तीस टक्के. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीस टक्के. नंबर तीन, एक, सहा व नऊ हे अंक कोणत्याही स्थानी असलेल्या एक अंकी व दोन अंकी एकूण वर्गसंख्या किती? आता एक अंकी आणि दोन अंकी वर्गसंख्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. दहाचा वर्ग जर घेतला तर तो आहे शंभर, पण ती आहे तीन अंकी संख्या. मग आता या वर्गसंख्या लिहिल्यानंतर एक, सहा आणि नऊ अंक कोणत्याही स्थानी आहे अशा संख्या किती आहे? एक, सहा आणि नऊ. एक, सहा, नऊ अंक कुठे कुठे आहे? तर या ठिकाणी एक, या ठिकाणी नऊ, या ठिकाणी एक आणि सहा दोनही अंक आहेत. एक, सहा, नऊ या ठिकाणी आहे सहा, या ठिकाणी आहे नऊ, त्यानंतर सहा या ठिकाणी आहे एक. म्हणजे किती संख्या झाल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात संख्या आहेत.
म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात. बघा, एक, सहा व नऊ हे अंक कोणत्याही स्थानी असलेल्या एक अंकी व दोन अंकी एकूण सात वर्गसंख्या आहेत. प्रश्न नंबर चार, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळालेली पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता या आपल्याला काही मूळ संख्या दिसत आहेत. दोन मूळ संख्यांचा गुणाकार आणि आपल्याला मिळालेली सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी आपण सुरुवातीच्या काही मूळ संख्यांचा जर गुणाकार केला तर आपल्या लक्षात येईल पाच आणि अकरा या दोनही मूळ संख्या आहेत, यांचा जर आपण गुणाकार केला तर अकरा पाचशे पंचावन्न ही आहे यामधील सर्वात लहान संख्या. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंचावन्न. प्रश्न नंबर पाच, एक्स ही एक विषम संख्या आहे, तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती असेल? आता एक्स ही एक विषम संख्या आहे, आता लगतची पुढची विषम संख्या म्हणजे त्यामध्ये दोनचा फरक असतो. म्हणजे लगतची पुढची विषम संख्या असू द्या किंवा समसंख्या असू द्या, यामध्ये दोनचा फरक असतो. म्हणजे एक्स मध्ये एक्स ही एक विषम संख्या आहे, त्याच्या पुढची आपल्याला विषम संख्या घ्यायची असेल तर त्यामध्ये आपल्याला दोन मिळवावे लागतील. म्हणजे एक्स अधिक दोन आपल्याला बरोबर लगतची पुढची विषम संख्या मिळेल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक्स अधिक दोन. प्रश्न नंबर सहा, दोन विषम संख्यांच्या बेरजेस एका विषम संख्येने निःशेष भाग जात असल्यास येणारा भागाकार दर्शविणारी संख्या पुढीलपैकी कोणती? बघा, आपल्याला या उपघटकाच्या सुरुवातीला काही नियम दिलेले आहेत, त्यामध्ये एक नियम आहे बघा, शेवटचा नियम आहे. त्या नियमामध्ये आपल्याला असं सांगितले, दोन विषम संख्यांच्या बेरजेस एका विषम संख्येने निःशेष भाग जात असल्यास येणारा भागाकार दर्शविणारी संख्या ही निश्चितपैकी समसंख्या असते. मग आपण सहाव्या प्रश्नामध्ये जर चार पर्यायांचा विचार केला तर यामध्ये समसंख्या फक्त पर्याय क्रमांक चार आहे. पर्याय क्रमांक चार आहे समसंख्या बारा. बघा, बाकी पर्याय क्रमांक एक आहे सात, पर्याय क्रमांक दोन आहे नऊ आणि पर्याय क्रमांक तीन आहे अकरा. या विषम संख्या आहे. बघा, येणारा भागाकार हा निश्चितपणे समसंख्या असतो, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बारा. प्रश्न नंबर सात, एक ते नऊ या क्रमिक अंकांपैकी कोणतेही सहा अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या व लहानात लहान समसंख्या यांची बेरीज किती? मित्रांनो, हा प्रश्न आपण जर पूर्ण वाचला तर आपल्याला लक्षात येईल यामध्ये आपल्याला खूप मोठी क्रिया करावी लागणार आहे. बघा, एक ते नऊ पर्यंतचे अंक या अंकांपासून आपल्याला प्रत्येक अंक एकदाच वापरायचा. या अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या आणि लहानात लहान समसंख्या यांची बेरीज करायची आहे. पण आपण ही बेरीज करत बसलो तर आपलं उत्तर येणार नाहीये. मग आपण एकच लक्षात ठेवायचं, विषम संख्या एक घेतली आपण विषम संख्या पाच आणि एक घेतली समसंख्या चार, आणि यांची जर आपण बेरीज केली तर पाच आणि चार किती येणार आहे? नऊ येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? आपलं उत्तर आलं विषम संख्या. हे सगळ्यात महत्त्वाचं. एक विषम संख्या आणि एक समसंख्या यांची बेरीज केली तर आपलं उत्तर आलं विषम संख्या. आणि चार पर्यायांमध्ये जर बघितलं तर पर्याय क्रमांक दोन आहे विषम संख्या. बघा, पर्याय क्रमांक फक्त दोनच आहे विषम संख्या, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. कारण की मित्रांनो आपण विषम संख्या आणि समसंख्या यांची जर बेरीज केली तर ती समसंख्या येत नाही. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार हे समसंख्या दिलेले आहेत, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला दिलेली बेरीज ही विषम संख्या आहे, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर आठ, पुढीलपैकी कोणत्या स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत विषम संख्या असू शकेल? बघा, कोणत्या स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या असू शकेल? बघा, या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे सहा हजार चारशे पस्तीस. आता एकक स्थानी आहे पाच, या पाचची स्थानिक किंमत आहे पाच. दशक स्थानी आहे तीन, तीनची स्थानिक किंमत आहे तीस. शतक स्थानी आहे चार, चारची स्थानिक किंमत आहे चारशे आणि हजार स्थानी आहे सहा, या सहाची स्थानिक किंमत आहे सहा हजार. आता एक लक्षात ठेवा, दशक स्थान, शतक स्थान आणि हजार स्थान या स्थानिक या स्थानची स्थानिक किंमत कधीही विषम संख्या येऊ शकत नाही. पण एकक स्थानी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, शून्य यापैकी कोणता पण अंक येऊ शकतो. म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ हा अंक कधी पण येऊ शकतो आणि त्याची स्थानिक किंमत ही विषम संख्याच असणार आहे. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानाची स्थानिक किंमत विषम संख्या येऊ शकते, पण दशक, शतक आणि हजार स्थानची स्थानिक किंमत कधीही विषम संख्या येऊ शकत नाही. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकक. प्रश्न नंबर नऊ, पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज पै बेरीज पुढीलपैकी कोणती असेल? आता पाच क्रमवार समसंख्या, समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. या आहेत पाच क्रमवार समसंख्या आणि यांची बेरीज कोणती असेल? तर आता बेरीज करूया. दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, हातचे आले दोन, दोन आणि एक तीन, आपलं उत्तर आलं तीस. मग आता पर्यायामध्ये काय म्हटलंय, पर्याय क्रमांक एक आहे पहिल्या संख्येची पाच पट. आता पहिली संख्या आहे दोन, हिची पाच पट किती होणार, तर ती होणार दहा, म्हणजे पर्याय क्रमांक एक चुकीचा. पर्याय क्रमांक दोन आहे दुसऱ्या संख्येची पाच पट. आता दुसरी संख्या आहे चार, त्याची पाच पट म्हणजे गुणिले पाच, चार पंचे वीस. पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे चुकीचा. पर्याय क्रमांक तीन आहे तिसऱ्या संख्येची पाच पट. आता तिसरी संख्या आहे सहा, सहाची पाच पट, सहा गुणिले पाच, सहा पंचे तीस. मित्रांनो हे उत्तर बरोबर येतं कारण की आपली बेरीज या ठिकाणी आलेली आहे तीस, म्हणजे क्रमवार पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज ही तिसऱ्या संख्येची पाच पट येते, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दहा, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? चार पर्यायांमध्ये आपल्याला चार क्रिया दिलेल्या आहेत. कोणत्या पर्यायातील क्रिया केल्यानंतर आपलं उत्तर विषम संख्या येणार आहे? चला आपण पर्याय क्रमांक एक घेऊया, दोन विषम संख्यांचा गुणाकार. आता पहिली विषम संख्या घेतली आपण तीन आणि पाच, या आहेत दोन विषम संख्या, यांचा जर आपण गुणाकार केला तर तीना पाचशे पंधरा, म्हणजे आपलं उत्तर सुद्धा विषम संख्याच आलेलं आहे. बघा दोन विषम संख्यांचा जर गुणाकार केला तर तो विषम संख्याच येतो, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल तर दोन विषम संख्यांचा गुणाकार केला तर उत्तर विषम संख्या येतं, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर अकरा, दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान मूळ संख्या यांच्यातील फरक किती? आता दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव आणि सर्वात लहान मूळ संख्या आहे दोन, यामधला फरक, फरक म्हटल्यावर आपण करणार वजाबाकी. मग आता सातातनं दोन गेले, खाली राहिले पाच, नव्वाशे नऊ, उत्तर आलं पंच्याण्णव. बघा दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान मूळ संख्या यांच्यातील फरक आहे पंच्याण्णव, म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. नंबर बारा, पुढीलपैकी कोणती जोडी ही जोडमूळ संख्यांची जोडी नाही? आता जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या असायला पाहिजे, त्या दोन संख्या मूळ संख्या असायला पाहिजे आणि त्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असायला पाहिजे, त्याला आपण जोडमूळ संख्या असं म्हणतो. मग आता पर्याय क्रमांक एक आहे तीन आणि पाच, तीन ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे आणि यांच्यामध्ये दोनचा फरक आहे, म्हणजे या आहेत जोडमूळ संख्या बरोबर. आपल्याला जोडमूळ संख्यांची जोडी कोणती नाही ते विचारलंय. पर्याय क्रमांक दोन आहे अकरा आणि तेरा, अकरा आणि तेरा या सुद्धा आहेत दोन्ही मूळ संख्या, यांच्यामध्ये सुद्धा आहे दोनचा फरक, ही सुद्धा आहे जोडमूळ संख्यांची जोडी.
आता पंधरा आणि सतरामध्ये पंधरा ही मूळ संख्या नाहीये, सतरा ही मूळ संख्या आहे. मग आता पंधरा मूळ संख्या नाहीये म्हणजे ही जोडमूळ संख्यांची जोडी येणारच नाही. आणि पर्याय क्रमांक चार आहे सतरा एकोणावीस, या दोन्ही पण आहेत मूळ संख्या आणि या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक आहे, म्हणजे ही सुद्धा आहे जोडमूळ संख्यांची जोडी. म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ही जोडमूळ संख्यांची जोडी नाही. नंबर तेरा, सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या व सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या यातील फरक किती? आता सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या, आता सर्वात मोठी एक अंकी संख्या नऊ, सर्वात मोठी दोन अंकी संख्या आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या. पण आपल्याला सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या म्हटलं ही आहे विषम संख्या, कारण की एकक स्थानी आहे नऊ. मग आता या संख्येची आपल्याला समसंख्या तयार करायची म्हणजे नऊच्या अगोदरचा अंक म्हणजे आपण घेणार आठ. ही झाली तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या. आणि त्यानंतर दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या, दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव. यातला आपल्याला शोधायचा आहे फरक. फरक म्हटलं की आपण करणार वजाबाकी. आठातनं सात गेले, बाकी उरली एक, नवातनं नऊ गेले शून्य आणि नवाशी नऊ, उत्तर आलं नऊशे एक. म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर चौदा, दहा ते शंभर या संख्यांमध्ये येणाऱ्या मूळ संख्यांच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणते अंक नसतील? आता दहा ते शंभर मध्ये येणाऱ्या मूळ संख्या मी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत अकरा पासून सत्त्याण्णव पर्यंत. आता यांच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणते अंक नसतील? आता पर्याय क्रमांकाचा आपल्याला वापर करायचा आहे. पर्याय क्रमांक एक, एकक स्थान बघायचं आहे आपण. पर्याय क्रमांक एक नुसार एकक स्थानी एक तीन सात. आता एकक स्थानी एक आहे, तीन आहे, सात आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, हे अंक आहेत. पर्याय क्रमांक दोन बघितला आपण नऊ सात तीन. बघा आता या मूळ संख्यांच्या एकक स्थानी नऊ आहे, सात आहे आणि तीन पण आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक आपण तीन बघितला, पाच दोन आणि चार. आता अकरा ते सत्त्याण्णव या मूळ संख्यांच्या एकक स्थानी पाच दोन आणि चार. बघा या ठिकाणी पाच दोन चार कुठे आपल्याला दिसतोय का? एकक स्थानी पाच दोन आणि चार आपल्याला कुठेही दिसत नाही, म्हणून या ठिकाणी चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थी मित्रांनो, अकरा ते सत्त्याण्णव या ज्या मूळ संख्या आहे यांच्या एकक स्थानी पाच दोन आणि चार यातला अंक आपल्याला दिसणार नाही, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. नंबर पंधरा, एक ते शंभर या संख्यांमध्ये किती संयुक्त संख्या आहेत? अतिशय सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. एक ते शंभर या संख्यांमध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, त्यानंतर संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आहेत आणि मग आता ह्या नव्याण्णव झाल्या आणि त्यामध्ये राहिलाय फक्त एक. एक ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाहीये, म्हणजे मूळ संख्या आहे पंचवीस, संयुक्त संख्या आहे चौऱ्याहत्तर.
म्हणजे मूळ संख्या आणि एक सोडून राहिलेल्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. म्हणजे पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चौऱ्याहत्तर. प्रश्न नंबर सोळा, शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती तीन अंकी समसंख्या तयार होतील? मित्रांनो, शून्य पाच सहा आणि सात या अंकांचा वापर करायचा आहे आणि आपल्याला समसंख्या तयार करायची आहे. संख्या तीन अंकी असली पाहिजे. जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी स्वाध्याय नंबर सात पॉईंट दोन संपलेला आहे. यानंतर पुढचा जो स्वाध्याय आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.